हे बघ, आपल्याला असं विचारलंय, आमच्या गर्भाशयामध्ये पडदा आहे तर प्रेग्नन्सी प्लॅनिंगच्या पूर्वी तो पडदा काढला पाहिजे का? कित्येक वेळेला छोटासा पडदा असतो आणि आपली प्रेग्नन्सी होऊन जाते आणि कित्येक वेळेला आम्हाला डिलिव्हरी जर आम्ही सिझेरियन सेक्शनने केली तर आम्हाला कळतं की तिला पडदा होता. कधी तो पडदा छोटा पण असतो आणि मोठा पण असतो, तरी पूर्ण दिवसाचं बाळ होतं. पण जेव्हा पडदा असतो, म्हणजे uterus मध्ये सेप्टम असतो, तर त्यावेळेला बेबी कधी पायाळू असू शकतं, बेबीचे ट्रान्सव्हर्स लाय असू शकते, म्हणून सिझेरियन सेक्शन करायला लागू शकतं. जेव्हा पडदा असतो तेव्हा कधी कधी सर्व्हायकल इन्कॉम्पिटन्स पण असतो, म्हणून लवकर डिलिव्हरी होण्याची शक्यता असते. तर त्यावेळेला आपल्याला टाका गर्भाशयाच्या मुखाला घालायला लागतो. पण आपल्याला जर वारंवार गर्भपात होत असतील किंवा प्रीटर्म डिलिव्हरी होत असतील तर तो पडदा काढलेला कधीही बरा असतो. हा आपण हिस्ट्रोस्कोपिकली काढतो, म्हणजे ही डे केअर सर्जरी असते. गर्भाशयाच्या आतमध्ये आपण दुर्बीण घालतो आणि तो पडदा तिथे कट करून टाकतो. त्याच्यासाठी टाके नसतात, पूर्ण अनेस्थेशिया दिला जातो, अगदी पेनलेस प्रोसिजर असते आणि एका दिवसाचीच ती प्रोसिजर असते. त्याच्यानंतर बेडरेस्ट लागत नाही. त्यामुळे डॉक्टर आपल्याला सल्ला देतील, जर सेप्टम असेल तर तो काढायचा की नाही. सेप्टम आहे म्हणून तो काढलाच पाहिजे असं काही नसतं.